Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपणा सर्व सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी महाराज व भगवान शिव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर आज पहिला सोमवार आहे, तर आपण शिवलिंगा शिवलिंगाची पूजा करणार आहोत. तर शिवलिंगावर आपण अभिषेक करणार आहोत. तर अभिषेक करताना आपण कोणत्या गोष्टी शिवलिंगावर अर्पण करू नये, आज आपण ह्याची माहिती जाणून घेणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्याआधी कृपया मी सर्वांना विनंती करेल की चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या आधी आपण व्हिडिओ बघितले की त्यात पूजा कुठल्या करायच्या, पारायण कुठले करायचे, जर तुम्ही ते बघितले नसतील तर त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या शिवलिंगावर अर्पण करणं वर्जित आहे, तर ते जाणून घेऊया. तर सर्वप्रथम हळद आणि कुंकू. असे म्हणतात की हळदी आणि कुंकू हे स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वापरतात, पण आपल्या सर्वांना माहीतच आहे की महादेव हे वैरागी आहेत, त्यामुळे त्यांना हळद व कुंकू हे अर्पण करायचे नसते. तसेच भगवान शंकरांना नारळाचे पाणीही अर्पण करायचे नसते. त्यामागे अशी मान्यता आहे की इतर देवांना नारळ फोडून नारळाचे पाणी अर्पण केले जाते, परंतु शिवजींना नारळ निषिद्ध आहे. शिवलिंगावर अर्पण केलेल्या सर्व वस्तू निर्मळ असाव्या, म्हणजे ज्याचे सेवन करू नये. देवतांना नारळाचे पाणी अर्पण केल्यानंतर तीर्थ स्वरूपात आपण प्राशन केले जाते, म्हणून भगवान शिवांना कधीही नारळ फोडून अर्पण करू नये. जर तुम्हाला अर्पण करायचं असेल तर तुम्ही संपूर्ण नारळ शिवलिंगाच्या तिथे ठेवू शकता व ते तिथेच अर्पण करून द्यायचं, मग ते घरी घेऊन किंवा फोडून खायचं नाही. तसेच भोलेनाथ यांना कधीही शिवलिंगावर तुळशीपत्र हे अर्पण केले जात नाही. त्यामागे अशी कथा आहे की जालंधर नावाच्या असुराने आपल्या पत्नीची पतिव्रता आणि भगवान विष्णूंच्या कवचामुळे अमरत्व प्राप्त केले होते. तो अमर असल्याने तो जगभर दहशत दहशत निर्माण करत होता. अशा परिस्थितीत भगवान विष्णू आणि भगवान शिव यांनी त्याच्या वधासाठी, त्याला ठार मारण्यासाठी योजना आखली. वृंदाला जेव्हा तिच्या पत्नी जालंधरच्या मृत्यूची माहिती मिळाली तेव्हा ती खूप दुःखी झाली व संतापली. या रागाच्या भरात तिने भगवान शिव यांना शाप दिला की तुळशीची पाने त्यांच्या पूजेमध्ये नेहमी निषिद्ध असतील, म्हणून भगवान शिवला किंवा शिवलिंगावर हे तुळशीपत्र हे कधीही अर्पण करायचं नसतं. तसेच आपण सर्व अक्षदा ह्या शिवलिंगावर अर्पण करत असतो. आपल्याला माहीतच आहे की आज पहिली शिवमुठी तांदूळ आहे. तर ज्यावेळेस आपण तांदूळ अर्पण करतो तेव्हा ते अखंड हवेत, ते तुटके फुटके नसावेत. जर तुमच्याकडे अखंड तांदूळ नसतील तर तुम्ही ते बाजारातून घेऊन या, पण शिवलिंगावर नेहमी अखंड तांदूळ हे अर्पण करायचे.
तसेच भगवान शिवच्या पूजेवर किंवा पूजेसाठी किंवा जल अर्पण करताना शंखाचा वापर करत नाही, शंख वाजवला जात नाही, कारण शिवशंकरांनी शंखचूडाचा वध केला होता, म्हणून महादेवाच्या पूजेसाठी शंख वापरत नाही. तसेच महादेवाची पूजा करताना काळे वस्त्र परिधान करू नये. आपल्याला माहीतच आहे की कोणत्याही पूजेला आपण काळे वस्त्र परिधान करत नाही, पण महादेवाच्या पूजेसाठीही काळे वस्त्र परिधान करू नका. त्याऐवजी तुम्ही निळे किंवा पांढरे वस्त्र परिधान करू शकता व ते शुभ मानले जाते. अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ शेअर व लाईक करा. ही छोटीशी माहिती महाराजांचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.